महिला पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची रॅली आहे. बेटी बचाव बेटी बेटी पढाव या उपक्रमानिमित्त ही रॅली काढण्यात आली आहे. केंद्र सरकारच्या उपक्रमाला दहा वर्ष पूर्ण झाली आहेत. केंद्र सरकारच्या बेटी बचाव बेटी पढाव या उपक्रमाला बावीस जानेवारीला दहा वर्ष पूर्ण झाली आहेत. या निमित्तानं राज्यातील महिला पोलीस अधिकारी आणि कर्मचारी बाईक रॅली आणि सायकल रॅली काढण्यात आली आहे. मुंबई पोलिसांकडून देखील महिलांच्या जनजागृतीसाठी आता अशा पद्धतीनं रॅलीचं आयोजन केलं जातंय. दक्षिण मुंबईच्या डीबी मार्ग पोलीस ठाण्यात महिला पोलीस अधिकारी व कर्मचारी बेटी बचाव बेटी पढावचा नारा देत या रॅली काढतात. त्यामुळे बेटी बच बेटी पढाव असा नारा देत आता महिला पोलीस कर्मचाऱ्यांकडून अधिकाऱ्यांकडून ही रॅली काढण्यात आली आहे. मुंबईतील या रॅलीला आता सुरुवात झाली आहे. ही दृश्य सध्या आपल्या समोर येत आहेत. तर यावेळी केंद्र सरकारच्या बेटी बचाव बेटी पढाव या उपक्रमाला दहा वर्ष पूर्ण झाली आहे आणि या उपक्रमानिमित्त ही रॅली काढण्यात आली आहे. तर बेटी बचाव बेटी पढाव या उपक्रमानिमित्त ही रॅली निघाली आहे.